पण ज्या ठिकाणी समजा नाहीच जुळलं, नाहीच जुळलं, खूप प्रयत्न केले, नाहीच जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करतो व्यक्ती, नाही जुळलं, तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही मित्रपक्ष म्हणून आपसात समजा मैत्रीपूर्ण लढत केली तर नंतरही आम्हाला एकत्र येता येतं.
ऐकलत ना बावनकुळे काय म्हणाले? भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या जिथे जुळणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होणार या वक्तव्याने Mahayuti आघाडीत आता संभ्रम निर्माण झालाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून स्वबळाची तयारी केली जात असताना ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने स्वबळावर निवडणुका लढवण्याऐवजी मत विभागणी टाळण्यासाठी एकत्रित निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे Mahayuti काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असतानाच आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी जिथे महायुतीच्या पक्षांमध्ये जागा वाटपावर एकमत होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते असं वक्तव्य केल्यामुळे महायुतीत संभ्रम निर्माण झालाय. पण मग ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे नेमकं काय आणि यामुळे महायुतीत बिघाडी होऊ शकते का, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तीन पक्षांची Mahayuti जरी असली तरी महायुतीतला अंतर्गत कलह काय आपल्यापासून लपून नाहीये. चार दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्याचा दौरा केला. या दौऱ्यावेळी त्यांनी भाजपच्या नेते मंडळीच्या बैठका घेतली, ज्यात होणार असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चाचपणी केली आहे. त्यानंतर मुंबई, पुणे आणि नाशिक महापालिकेत भाजपने स्वबळ आजमावण्याची तयारी करावी अशा सूचना त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केल्या असल्याचं समजतंय. भाजपच्या या स्वबळावर निवडणुका लढण्याच्या भूमिकेने मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदेंची shivsena आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अडचणीत आता भर पडणार आहे. पण आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये जागा वाटपाचा तिढा निर्माण झालाय. बावनकुळे यांचं वक्तव्य याच जागा वाटपाच्या मुद्द्यावर आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जर महायुतीतील पक्षांमध्ये जागांवर सहमती झाली नाही तर ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकतात, पण एकमेकांवर टीका न करता, म्हणजेच मैत्रीपूर्ण लढत. मैत्रीपूर्ण लढत हा राजकारणातला एक अनोखा शब्द आहे. याचा अर्थ असा की युतीतील पक्ष एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे करतात, पण त्यांच्यात वैर किंवा तीव्र टीका होत नाही. आणि बावनकुळे यांच्या विधानाचा अर्थ पाहिला तर जिथे कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे अशा मोजक्या ठिकाणी महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत, तर त्या सोडून बाकी राज्यात एकत्रित निवडणूक लढवली जाणार असल्याचं Chandrashekhar Bawankule यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांची भूमिका स्पष्ट केली. पण बावनकुळे यांच्या या वक्तव्याने प्रश्न निर्माण झालाय की खरंच महायुतीत सर्व काही आलबेल आहे का, की हा अंतर्गत मतभेदांचा कुठला संकेत आहे?
एकंदरीत महायुतीमधील हालचाली पाहिल्या तर आगामी काळात होत असलेल्या महापालिका निवडणुका भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. भाजपने मुंबईसह ठाण्याचा बालेकिल्ला सर करण्यासाठी रणनीती आखली आहे. एकीकडे मुंबई पालिकेवर सातत्याने वर्चस्व गाजवणाऱ्या शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर shivsena ठाकरे गटाची ताकद कमी झाली आहे, तर दुसरीकडे भाजपची राजकीय ताकद चांगलीच वाढली आहे. त्यातच शिंदे गटाकडून मुंबई, ठाणे महापालिकेत मोठ्या प्रमाणात जागांची मागणी केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीमध्ये येत्या काळात जागा वाटपावरून चुरस पाहावयास मिळणार आहे. मात्र दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्यास ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने नकार दर्शवलाय. ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र लढलो आहोत, त्याचप्रमाणे स्थानिकच्या निवडणुका एकत्रित लढल्यास महायुतीतल्या मित्र पक्षांना फायदा होईल. त्यामुळे भाजपने एकत्रित लढावं असं साकडं अजित पवारांच्या गटाकडनं घातलं गेलंय. त्यामुळे आता भाजप येत्या काळात काय निर्णय घेणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते बावनकुळे यांचं वक्तव्य हे महायुतीच्या अंतर्गत गटबाजीचं लक्षण असू शकतं आणि स्थानिक निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय. भाजपला आपलं वर्चस्व टिकवायचंय तर शिंदे आणि ajit pawar यांना आपापल्या कार्यकर्त्यांना खुश ठेवायचंय. अशा परिस्थितीत मैत्रीपूर्ण लढत हा एक तात्पुरता तोडगा असू शकतो, पण यामुळे युतीचं एकत्रित बळ कमी होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, Chandrashekhar Bawankule यांचं हे वक्तव्य महायुतीसाठी संकट ठरेल का, की हा फक्त रणनीतीचा कुठला भाग आहे? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.